पहिल्या अध्यायात अर्जुन थांबतो. त्याचं धनुष्य खाली पडतं, मन गोंधळलेलं असतं आणि तो लढू शकत नाही. त्या क्षणानंतर गीतेचा दुसरा अध्याय सुरू होतो. या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाशी संवाद साधायला सुरुवात करतात. पण हा संवाद झापणारा नाही, आदेश देणारा नाही, तो समजावून सांगणारा आहे. श्रीकृष्ण अर्जुनाला एक गोष्ट स्पष्ट करून सांगतात. ज्या गोष्टीसाठी तू शोक करतोयस ती गोष्ट तितकीशी शोक करण्यासारखी नाही. इथून गीतेचा दुसरा अध्याय हळूहळू उलगडत जातो आणि हाच अध्याय गीतेचं हृदय मानला जातो. गीतेत सांगितलं जातं, आपण जे पाहतो ते फक्त शरीर असतं आणि शरीर नाशवंत असतं. पण ज्यामुळे हे शरीर जिवंत आहे तो घटक नाशवंत नसतो. श्रीकृष्ण इथे आत्म्याबद्दल एक वेगळी दृष्टी देतात. आत्मा ना जन्मतो ना मरतो, तो फक्त देह बदलतो. जसा आपण जुने कपडे काढून नवे कपडे घालतो, तसाच आत्मा जुना देह सोडून नवा देह घेतो. ही गोष्ट ऐकायला सोपी आहे, पण स्वीकारायला खूप कठीण आहे. कारण आपण आयुष्यात शरीराशी, नात्यांशी, आठवणींशी खूप जोडलेले असतो. म्हणूनच दुःख वाटतं, भीती वाटते, हरवल्यासारखं वाटतं. श्रीकृष्ण दुःख नाकारत नाहीत, ते फक्त दृष्टी बदलायला सांगतात. यानंतर गीतेत आणखी एक महत्त्वाची गोष्ट मांडली जाते. सुख आणि दुःख दोन्ही येतात, दोन्ही जातात, थंडी आणि उष्णतेसारखे. म्हणून त्यांना सहन करायला शिका, असं गीतेत सांगितलं आहे. इथे सहन म्हणजे दबवणं नाही, इथे सहन म्हणजे समजून घेणं. आपल्या आयुष्यातही असं कितीदा होतं. कधी कौतुक, कधी टीका, कधी यश, कधी अपयश. पण आपण फक्त एका गोष्टीला धरून बसतो आणि बाकी सगळं विसरतो. गीतेत असं म्हटलं आहे, जो माणूस सुखात फुगत नाही आणि दुःखात कोसळत नाही तो स्थिर असतो. यानंतर श्रीकृष्ण कर्माबद्दल बोलतात आणि इथे गीतेतील सगळ्यात प्रसिद्ध विचार येतो. कर्म करण्याचा अधिकार आपल्याकडे आहे, फळावर नाही. याचा अर्थ असा नाही की परिणाम महत्त्वाचा नाही, तर एवढंच की आपलं लक्ष कृतीवर असायला हवं. कारण परिणाम आपल्या पूर्ण नियंत्रणात नसतो, पण कृती आपल्या हातात असते. आपण अनेकदा हेच विसरतो, भविष्यात अडकतो, काय होईल याची चिंता करतो आणि आजचं करणं राहून जातं.
अध्याय 2 इथे एक गोष्ट स्पष्ट करतो. कर्तव्य करायचं, पण आसक्ती नको, अपेक्षा नको, अहंकार नको. हा अध्याय हिंसेबद्दल नाही, तो कर्तव्यापासून पळू नये याबद्दल आहे. शेवटी हा अध्याय आपल्यालाही एक प्रश्न विचारतो. आपण कर्म करतोय का, की फक्त परिणामाची चिंता करत बसलोय? अध्याय 2 उत्तर देतो, पण ते उत्तर शांत आहे. तो ओरडत नाही, तो घाबरवत नाही, तो फक्त दृष्टी बदलतो. आणि जेव्हा दृष्टी बदलते तेव्हा सगळं बदलायला सुरुवात होते. पुढच्या अध्यायात गीतेत कर्मयोग अजून स्पष्ट केला जातो आणि गीतेचा प्रवास आणखी खोल जातो.